गाव आणि गावातील आठवणी काही वेगळ्याच असतात, ते विसरता विसरत नाहीत. तसं माझं म्हणजे नेहमीच होतं माझं आणि मुलांचं. पण शेवटी मनाला समाधानी घालून आता इथलं काम आवरायचं होतं मला. ह्या घरातली सर्व कामे आवरायची होती. म्हणजे घराची अवस्था आता पाह पाहू शकता. खूप म्हणजे खूप माझं तर डोकंच काम करत नव्हतं आता, म्हणजे सुरुवात कुठून करावी हेच कळत नव्हतं मला. अगोदर सर्व व्यवस्थित पाहून घेतलं कसं करायचं, कुठे कुठे काय काय आहे ते. म्हणजे काय आता पहा हे सर्व कसं पसारा एकदम असं विचित्र अस्ताव्यस्त पडलेला आहे. तरीही म्हटलं आता चला, आता थोडासा चहा घेऊन मी आता कामाला लागणार आहे. तर नॉनस्टॉप काम केलं तरच सर्व काम होणार आहे. म्हटलं पटापटा कामं आवरून घ्यावी. आता हे तर फ्रीजची तर अवस्था म्हणजे नेहमीच अशीच होते. हे फ्रीज उघडं ठेवलं तरी तेच आणि बंद ठेवलं तरी तेच. हा कसं ही भांडे सर्व मी स्वच्छच केलं करून गेलेले होते, म्हणजे धुवून याला धुवायचे नाहीत, ते फक्त मी पुसून घेणार आहे. आणि हे कपडे सर्व व्यवस्थित घडी करून ठेवते. आता हे कपडे पण स्वच्छच आहेत. जितके भांडे मला घासून घ्यायचे होते तितके भांडे आता मी बेसिंगमध्ये ठेवलेले आहे. हा पाणी बॉटला अगोदर पाण्याची सोय केली, म्हटलं कमीत कमी पाणी तरी दिवसभर लागेल. हे सर्व भांडे आता धुवून वाळवून घेते त्याला. इथं आमच्या ह्याच्यामध्ये गॅलरीमध्ये छान ऊन येतं, व्यवस्थित भांडी सुकतात. असं मस्त भांडी वगैरे आता घासून घेतलेलं आहे. जाळ्या वगैरे काढून घरही एकदम स्वच्छ केलेला आहे. फरशी पण पुसून घेतली.
साफसफाई केली म्हणून सांगायचं.
आता पाहू शकता सकाळचं दृश्य आणि आताचं. मला अख्खा दिवस लागला होता हे सर्व स्वच्छ करण्यासाठी. घराचा कानान कोपरा स्वच्छ केलेला आहे. खूप खूप छान आणि मस्त वाटत होतं. सकाळच्यापेक्षा तरी एकदम भारी वाटत होतं मला. आणि दिवसभराची मेहनत अशी पाहिल्यानंतर कोणालाच म्हणजे हे वाटणार नाही, स म्हणजे आनंदच होईल. मला तरी खूप म्हणजे मला असं स्वच्छताच खूप आवडते. असं माझं स्वच्छ किचन ही इथं झालेलं होतं.
हं.
अशा स्वच्छ किचनमध्ये आता मला म्हणजे दररोज स्वयंपाक करायला आणि तुम्हाला रेसिपी, नवनवीन रेसिपी पण दाखवण्यासाठी खूप म्हणजे उत्सुकता आहे आणि तुम्ही ते पाहालही अशी आशा करते मी. असं माझं स्वच्छ काम झालेलं आहे. इकडं मी आता छान देवपूजा करून घेते.
हा, आता चालू झालंय.
सायं संध्याकाळच झाली होती, म्हटलं जाऊ दे काय आता, आई इतकं सगळं स्वच्छ झालेलं आहे, आपणही स्वच्छ झालेलो आहोत, मग देवांना तसं कशाला ठेवू, म्हणून देवांचीही मस्त स्नानविधी केली व्यवस्थित छान. देवांनाही आंघोळ घातली, नवीन कोरे वस्त्र खाली अंथरले आणि त्यांनाही देवघरात छान असं व्यवस्थित ठेवून दिलं. हळदी कुंकू लावून मस्त देवांची पूजा केली. असं इतकं प्रसन्न वाटत होतं ना की मस्त मला तर या देवघराच्या समोरून उठावंच वाटत नव्हतं, इतकं छान वाटत होतं. पण तरीही म्हटलं आता रात्रीच्या म्हणजे जेवणाची तयारी करावी लागेल. आज गुरुवार होता त्यात, म्हणून म्हटलं चला देवपूजाही झाली, सगळंच झालं, आता उपवास सोडण्यासाठी आपण तयारी करू. हे असं स्वच्छ मी ठेवलं होतं सगळं. आता आपलं काम हे इतकंच म्हणजे मला ते खूप छान वाटत होतं. हे आंबेही घेऊन आले होते. आता आमरस, चपाती आणि डाळ भात असाच आजचा बेत होता. म्हटलं देवांनाही नैवेद्य दाखव.